नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार, या जेवाय.
बघा, नवऱ्यानं कशाचा बेत चालू केलाय. आम्ही जेवण करून बसलो आव.
काय
भाकरी केल्या, बटाट्याची भाजी केली, जेवण केलं.
ते दुपारी दुपारी ह्यांच्यासाठीच बेत आहे, माझ्यासाठी बेत आज मसोबावर आहे.
बोकडाच्या मटणाचा
साहेबांचा फोन आलाय, पोलीस साहेबांचा. तिकडे बाहेर पोलीस असते, त्यांची आज जत्रा आहे आपले लोटोळी मसोबाव. त्यांनी बोलवले, आता जाणार आहे मी ना आबा जेवायला. आबाला तुम्ही घेऊन या म्हणले होते.
सकाळपासून चार फोन झालं त्यांचं.
साहेबांचा चार फोन झालं.
आपल्याकडून कायम मसाला घेतात बघा ती. अं, त्यांची जत्रा आहे तर ती स्वतः आलं नाहीत बरं का. त्यांच्या बहिणीच्या मुलाचं का मुलीचं जावळ काढायचंय, त्यांचा धाकटा भाव आला या.
मागं सतरा पोळ.
तर फोन फोन सारखं झालं. क- कापलंय बोकड, शिजाय टाकलंय. हा. हा, हिच्या पटेला यावं सगळ्यांनी. ओ, हिच्या पटेला यायला सांगा सगळ्यांनी.
ए अनुज आमच्या बर्थडेला या सगळ्यांनी मित्रांनो.
काय केलंय पप्पानं ग? मटण केलंय है ना? कोंबड्याचं मटण केलंय. एकाच मामानं कापले ही. एकाच मामाने खुरतण करून दिले बघा हे. आबानं आणि एकाच मामानं मिळून केलं या. होय, रस्सा खायचा नुसता वे.
ते
होय, कशी उड्या मारती या. जातावर दोन चार उड्या मारून यायचं बाहेरनं पण.
टाकलं बघा वापरायला मित्रांनो. आता मस्त पैकी बघा ह्याच्यावर पाणी ठेवतो गरम करायला थोडं. या
आणि हे असलं काय असलं का माझ्याकडे कंत्राट नसतं याच, ह्यांच्याकडे असतंय सगळं.
या मी तेला मिठाची पितळी वर हळदी मिठाची ठेवत असतोय, मध्ये ह्याचा अंश सगळा खाली उतरत असतोय.
हो हा, खेळायचा तिकडे बापूकडं. पुन्हा भुका लागते आता, खाल्ल्याला संपतोय पोटातलं. जावा, आजी कुठे गेली बघून या जा.
सकाळ धरणं दाऱ्यावर होतो, मका भिजवत होतो. आता मला जायचं तिकडे, पण म्हणलं ह्यांचा बेत आधी करून घ्यावा.
दाऱ्यावर होत, आंघोळीच्या अगोदरच गेलतो दाऱ्यावर. आता आंघोळ केली आणि येऊन इथंच बसल्या या. ह्यांना काय तिकडून फोन येतो, यांनी जायचं जेवायला. मग आता ही तर खुरतण तर केली, जायचं नाही जायचं नाही, मग त्यांचं लय फोन यायला लागलं हो. पण तसं बी इग्नोर करणं बरोबर दिसत नाही.
मग काय इग्नोर करून चालत नाही.
हा,
अहो माणसं कमवाय लय दिवस जाते. अहो कोण कुणाला जेवाय बोलवायला लागलं,
आणि मटण म्हणलं का तर बोलवत नाही ती कोण, आणि आपल्याला बोलवत तर आपल्याला जाणवत नाही.
बोलवत नाही अजिबात.
इकडं का आठ वाटी आणली ना
मग काय, आणि ते अजून शिजायचंय बाया.
खरकाटे भांड्यातली आणली काय बाहेरची उचलू बघ, जाऊच उचले. हम्म, मापातच करा बरं का, लय कर नका हो म्हणून.
ठेवा की कसकून.
हा, कचकून शिजाय. अहो ते बसलं नाही ना.
काय झालं याला,
काय होती
उलट टाकलं काय?
म्हणलं असं काय लफडा लागलं.
त्याचं बसलं नव्हतं ते झाकण.
कमी तेलात कमी तेलात आपण शिजवत असतो नेहमी. बारकी दोनच चमचे टाकायचे बारकी एकदम. एवढं पळीभर तेल सुद्धा आपण टाकत नाही, इतक्या फॅट वाढते हो त्यानं.
हळदी मिठात टाकले बघ आता.
मटण शिजवताना तेल कधी जास्त टाकायचं नाही.
तेल खायचंच नाही शक्यतो जास्त. तेल खाणं लय घातिक असतंय शरीराला.
आता थोड्या आता काहीच त्यात पाणी नाही, पण थोड्या वेळानं तुम्हाला पाणी दाखवतो किती पाणी सुटलं या. बायकोनं आमच्या अंग काढून घेतलं राव, जसं मी करायला लागलो तसं मटणाला हो म्हणून कालवणच करत नाही.
माझ्या हातचं चवच लागत नाही तुम्हाला तर कसं करावा?
आणि जे ती येते ती फॅन्स मंडळी बिन आपली इकडून तिकडून कोण मित्र मंडळी ती निलेश भाऊ बनवा काय काय तर घेऊन येते ती बोकडा दोन दोन तीन तीन किलो घेऊन येते ती करा म्हणून चला. त्या दिवशी माझं मित्र मंडळी आलत मटण घेऊन, दणका दिला नाही बारा. <laughs>
असू द्या, खायचं तुम्हाला तुमच्या हाताला चव आहे म्हणते सगळ्यांनी. मग काय तुम्ही आपलं करून घालतच बसा सगळ्यासनी. जा ज्या ज्या कुणाच्या घरी असेल कार्यक्रम ते तुम्ही करू लागायचा जाऊ.
आयला कार्यक्रमास तर एक नंबर बनवतो, आरडोळ्यासारखं नुसतं.
आता ह्या पोलीस दादाच्या त्या बोकडाला जायला पाहिजे तुम्ही मगाशीच करायला.
जाय पाहिजे मकाचं आता काम चालू होतं, मका भिजवायला चालू आहे. मका लय जबरदस्त आली मित्रांनो आपली.
काळोखी मारली आणि त्याला काय खर्च थोडा केलाय काय? टानिक फवारलंय, त्याच्या युरियाची बाटली कसली असते औषधाची ती फवारले, आळीचं दोनदा फवारलंय. त्याला काळोखी मारायला तर काय बारकी होती मका ती बी त्यात मिसळून आली. आता चांगली जबरदस्त मका दिसायली या.
मग काय
आणि त्याला फक्त आता पाण्याचीच गरज आहे, फक्त म्हणजे येळच्या येळ पाणी दिलं पाहिजे. आता आलंय तण बरं का, युरियाला तणनाशक मारलं होतं, आलंय आता, पण ते आता सावलीला पडतंय, आता काय ती वर जात नाही.
आता सावलीला पडतंय आपलं शिरडू कुरडू काढून रोज आणायचं गठुळे गठुळे.
हो बरं, ते आता तणनाशकच हाणलं होतं आपण, नसतंय ना?
काय नाही त्याचं काय नसतं या. ती ती जळून दुसरं तर आलंय आता.
आलंय काय
हा ती रेडकाला ती शर्टास मी घालून टाकत आता ती कडदान संपलं का घालायचं. आता कडदान आणायचं जाणून होतं कडं, आता इथलंच गावात रेडकाला काढून टाकत जा.
करताना संपवलं असेल का तो चारते ती
हा संपत्ती ती वाळून गेला असेल आता इथलं गावात काढ. बाजरी त्यात अजून गेलं सालची बाजरी देत कणस बिनस पडले रोटारलेली त्याची बाजरी त्या पिपरने तुकड्यात मुलकाची आली या. मग तर फिरायला सुद्धा येईना, अशी अशी बाजरी आली युरिया टाकलाय ती उप कापून आणा बाजरी उपसून आणा त्यातनं मका पण.
आले असं घालते रेडकाला आण. शर्टाचं काय शर्ट अजून कडदान आहे तोवर खातेली तिकडं जाऊन रानात. पण आता कडदाना संपलं का शर्ट वागरत जायती माझी, आता गावातच घालाय त्याला. कडदाना हाय आपलं दिलंय म्हणून शान नेते ती या. पण म्हशीला काय हे काय काढून घालत राहायचं. येतंय कडवाळ तर वरच वर कडवाळ टाकलंय की नवऱ्यानं माझ्या, पण ती काय कडवाळ साधलं जरा का रानाला खात नाही व शेणखत.
मग काय आज जाऊ शर्ट करड तर खाती.
आता पुढच्या वर्षी ना इकात घेऊन मिरगाला खात घालूया त्याला. कधी घालते ती उन्हाळ्यात का मिरगाला घालते ती?
उन्हाळ्यात मिरगाच्या आधीच राहणार टाईट करून ठेवायचं सगळं नीट करून.
खात बीत घालून पिकं चांगली आली पाहिजे. आता काय बाजरी करायची नाही औंदा, समजी मका ठोकायची मिरगाला औंदा.
बाजरी मस्त कणक्या गच भरली.
खायला सरत नाही मस्त अजून वरीस दोन वर्ष.
किती बी खाऊ द्या, कोणी बी येऊ द्या, सरत नाही आहे का नाही हो?
मित्रांनो पाणी बघायला यावं, हे काय आपण पाणी ओतलं नाही बरं, नुसत्या तेला मिठात पाणी किती सुटले तुम्हाला लावू तुम्ही. मग सांगा निलेश भाऊजी मटण करण्याची पद्धत कशी आहे. हाय का काय तर होतं मग शोका कसं आहे पाणी बघा बघा ही पाणी न पाणी वतता एवढं तेला मिठात पाणी सुटलं नुसतं.
हाय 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 पाणी हाय खाली एका दिसत.
आणि तेल तर दोनच पळी बारकी चमची. ही शिजवण्याची आपली पद्धत आहे.
असू द्या, तुम्ही आचारी एक नंबर हाय, तुम्हीच करत जावा आपलं. नो टेन्शन, मला तर टेन्शन नाही राहिलं.
अगं मला हॉटेल टाकायचं आहे पण काय नाही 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 मी जिवंत आहे तो माझ्या हातचं सगळ्या अख्ख्या महाराष्ट्र ज्या दिवशी हॉटेल त्या दिवशी फुकाट
नका बाया, नो नाही त्या पिंड्यात पडायचं नाही उगाच. तुम्ही टाकू नका दुसऱ्याच्या हाटला जावा कामाला, आपलं कालवण कराय.
ए दोन बोकडे फुकाट माझे फॅन्स मंडळी दोन तीन सुरुवातीच.
काय करू आपण आता पुढचा ना देव देव एक देव देव टाळूया आणि दोन आहे ती ना बोकडं संगच कापू.
बर बर
आणि जेवढी कोण आहे ती फॅन्स असू द्या, कोण मैत्र मंडळी असू द्या, सगळी एकदाच बोलवा जेवायला.
बर बर
देवाची जत्रा बी होती या, करा एकटं गाणा खायला.
होय होय
हम्म त्या निमित्तानं तर लोक येतेले.
होय होय
हा संगच दोन कापायचे आता काय.
काय नाही मेल्यावर त्याच्या आईला सर खाऊन पिऊन निवांत राहणे
हाटीला तर हाटील टाकलं म्हणजे पैसे घेणार ना तुम्ही त्यांच्याकडून, तसं काय नका, देव देव करा आपला.
सुरुवातीला घे. बर बर
हा तुमच्या हातचं मिळतंय, हाटीलाच्या फेंड्यात पडून ही आपली शेती बीती पडाक पडल उद्या. पण आपला बिझनेस चालू आहे, चालतंय, आपल्याला चांगल्या प्रकारे सपोर्ट करते ती सगळी.
मला मला नातेवाईकात तुम्हाला सांगतो सपोर्ट करणार कोण नाही हो. त्याच्या आईला एखादा माणूस असतो ना तसा आईला दणका दिला असं मा
हम्म ज्याचं त्याचं ज्याचं त्याचं काम चालू आहे, पैसा इकडं हे करून मोकळं सोडून शना पुन्हा उद्याचा काय भरोसा. सतराशे साठ वाटलं चालत चालत किती महिंदाळे हाटेला आहे ती. कालेटीला महत्व आहे बरोबर आहे बरं का. हे म्हणतात कालेटी आपण चांगली दिली आपल्याकडे गिराईक परत येतोय.
आव एक नंबर करून धावणार सगळ्यांनी. दुसरे हटलं काय आईला आचार तुझी आपणच आचार्य इथं.
असं द्या काय ते उगाचच ती म्हणते का नाही कशातनं उठायचं आणि फपुट्यात बसायचं, तसलं नको उगाच आपल्याला. हाही आपलं चांगलं बरं चालू आहे. लय मोठी आशा करायची नाही बघा, कमवायची करायची. हाय हे आपलं कामाकामी चांगलं चालू आहे ना, चांगलं चालू द्यायचं.
माझी शेती पडायला राहिली म्हणून मी थांबतोय आपलं काय
शेती मग काय करायचं, एवढी शेती असून शाना पडाक पाडायची करायची, लक्ष दिना ना शेतीत काय होत नाही बघा. बाहेर सारखं इकडं तिकडं गेलं आलं का शेतीत काय सुद्धा नाही. त्यामुळं शेतीत लक्ष दिलं तर शेतीत उत्पन्न निघतं या, नाहीतर कशाचं उत्पन्न आणि कशाचं काय.
आणि आपलं कळबी विहिरीचं काल एका दिवसात बांधून गेले बघा.
आणि कडं तुम्हाला किती रुपयाला दिलं बांधाय सांगते, सोळा हजार रुपयाला कडं बांधाय दिलं. मला जास्त वाटतं ते ह्यांनी म्हणतात आपल्याला चांगलं चिप मध्ये भेटलं म्हणतात कडं बांधून, पण आता मला तर महाग वाटतंय ती सोळा हजार एका दिवसाला म्हणजे काय थोडं झालं काय.
नाही पण पण नाही नाही तीस तीस एक हजार रुपये घेतली, पण ते आपलं फॅन्स मंडळ होती, फॅन्स होतं, व्हिडिओ चांगला आपलं बघत होतं, त्यामुळे त्या दादाने आपलं कमी केलं आपल्या कमी किमतीत.
मला वाटतंय कमी, मला तर जास्त वाटलं.
आता ज्याला कोणाला अनुभव आहे त्यांनी सांगा आम्हाला.
अग रात्री सहा वाजेपर्यंत त्या अपघात बसली. कोण कष्ट करतं का काय काळात दगड?
हा उशीरपर्यंत केलं बरं का दगडाचं काम म्हणल्यानंतर ना लोक दुपारनं सुटू जाते ती, का तर अंग लय ताटतंय वजन, दगड दगड उचलायची आणि लावायची म्हणजे काय सोपं नाही. तरी त्यांनी जेसीबी घेतलं होतं हाताखाली, मोठी मोठी दगड आणि ढकलत होती आणि पारानं ढकलून करून बरोबर जाग्यावर दगड लावत होती लावत होती. काम त्यांनी चांगलं केलं बरं का. आणि जरी कोणाला ह्यातला अनुभव असला आपला विहिरीतला कड्यातला ह्याच्यातला, तर तुम्ही शंभर टक्के सांगा आम्हाला परवडलं का नाही. आणि दगडी बांधकाम सगळीजण म्हणते ते टिकाऊ असतंय. सिमेंटची ज्यावेळेस आपण रिंग बांधतो ना त्यावेळेस सिमेंटची रिंग त्याचं ती कालावधी संपल्यानंतर ना ती पडतं म्हणते ती. मग ही दगडाचं टिकाऊ हाय, वर्ष न वर्ष ह्याला काय होत नाही म्हणते ती. तर चला, आणि या सगळ्यांनी गावरान कोंबडा खायला, गावरान कोंबडा केला बघा, पाचशे रुपयाचा कोंबडा आणला होता.
घे मसाला ती घे. हम्म.
तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.